शरद पवारांचा सदाभाऊ खोत यांना धक्का. रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदेंचा शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश.
गेली पंचवीस वर्षापासून शेतकरी चळवळीमध्ये काम करत असताना अनेक आंदोलनं केली, वेळ पडल्यास जेल भोगली, पोलिसांच्या लाठ्या काठ्या खाल्ल्या, परंतु शेतकऱ्यांचे मुद्दे आम्ही कधी सोडले नाही. राजकीय दृष्ट्या पाहता आम्ही खरं पाहिलं तर पंचवीस वर्षापासून शरद पवार साहेबांच्या विरोधात काम केलं. कारण असं होतं की नवीन काहीतरी सत्ता आल्यानंतर शेतकऱ्यांचं भलं होईल ह्या हिशोबाने आम्ही काम केलं. पण गेली दहा वर्ष झालं मोदी साहेबांची सत्ता येऊन फार मोठा भयानक वाईट अनुभव आला. कारण शेतकऱ्यांच्या बद्दल मोदी सरकारचे निर्णय अतिशय चुकीचे व घातकी ठरले. एका बाजूला शेतीमालाच्या किमती जागेवर राहिल्या व शेतीसाठी लागणारे खते, औषधे, बियाणे, डिझेल, पेट्रोल हे सर्वच्या किमती वाढल्या, तिप्पट झाल्या. तसंच जीएसटी मधनं सुद्धा शेतकऱ्यांचं अतोनात शोषण झालं. यामुळं शेतकऱ्याची अर्थव्यवस्था पूर्ण डबघाईला आलेली आहे. त्याचप्रमाणे वेळोवेळी कांदा निर्यात बंदी असे घातक निर्णय घेऊन शेतकऱ्यांचं नुकसान केलं. त्यामुळे सुद्धा शेतकरी फार आर्थिकदृष्ट्या तोट्यात गेले. हे सगळं पाहत असताना असं लक्षात आलं की खरं पाहिलं तर शरद पवार साहेबांना आपण विरोध करत असताना जी स्वप्न पाहिली होती ती स्वप्न मोदी सरकारने धुळीस मिळवली. त्यामुळं आज आम्ही पुन्हा एकदा जाणते राजे म्हणून व ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षामध्ये प्रवेश करून पुन्हा एकदा नव्याने जोमाने शेतकऱ्यांसाठी, गरिबांच्यासाठी, सुशिक्षित बेरोजगारांसाठी व समस्त दीन दलित जनतेसाठी ताकदीने काम करणार आहोत. त्यामुळे आज आम्ही रयत क्रांती संघटना प्रदेशाध्यक्ष पद सोडून, शेतकरी चळवळीचा पंचवीस वर्षाचा वारसा सोडून आज आम्ही शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षात सामील होऊन मोठ्या ताकदीने काम करणार आहोत, असा आम्ही सर्व राज्यातील कार्यकर्त्यांनी निश्चय केला आहे.